सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी आरक्षणाच्या प्रक्रियेकडे राजकीय क्षेत्राचे डोळे लागलेत. रचनेचा आराखडा अंतिम झाल्यानंतर पंधरा दिवस लोटले तरी अजून किती दिवस आरक्षणाची प्रतीक्षा करावी लागणार असा प्रश्न इच्छुकांना पडलाय. यंदा जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांच्या आरक्षण सोडतीत ग्रामविकास विभागानं यापूर्वीचं आरक्षण रद्द ठरवत आमूलाग्र बदल केले आहेत. नव्यानं होणाऱ्या आरक्षण सोडतीत गट आणि गणातील लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं आरक्षण निघेल. त्यामुळे इच्छुकांनी आपल्या पातळीवर आरक्षण काढली आहेत, मात्र अधिकृत आरक्षण महत्त्वाचं ठरणार आहे. जीएसटी कमी झाल्यानं नव्या कारवरचा कर जवळपास साठ हजार ते दीड लाख रुपयांनी घटला आहे. त्यामुळे अनेकांनी वाहनं दसरा दिवाळीला खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे वाहन खरेदी सध्या कमी होत आहे, तर या कर कपातीचा परिणाम जुन्या कार विक्रेत्यांवर होणार आहे. कारण नव्या गाड्यांची किंमत कमी होणार असल्यानं जुन्या गाड्यांची विक्री कमी होणार आहे. परिणामी जुन्या गाड्यांची खरेदी विक्री करणाऱ्यांची चिंता वाढली आहे. हीच परिस्थिती दुचाकी वाहनांचीही होणार आहे. अल्टो वॅगन आर पासून ते Nexon three X O, i ten, i twenty अशा विविध कारच्या किमतींमध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी घट होणार आहे. दारणा गंगापूर धरणांच्या पाणलोटात पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे धरणांमध्ये नवीन पाण्याची आवक वाढत असल्यानं विसर्ग वाढले आहेत. यामुळे नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून गोदावरीत जायकवाडीच्या दिशेनं अठ्ठावीस हजार सहाशे पंचावन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. दारणा धरणाच्या पाणलोटात संततधार स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. त्यामुळे दारणा धरणात पाण्याची आवक वाढत आहे. याशिवाय दारणा समूहातील फीडर डॅम असलेलं भाम भावलीमधूनही दारणाच्या दिशेनं विसर्ग वेगानं वाहत आहे. काल सकाळी सहा पर्यंत दारणात तीनशे चौसष्ट दशलक्ष घनफूट नवीन पाणी दाखल झालंय. सकाळी चार हजार सहाशे क्युसेकनं सुरू असलेला विसर्ग दुपारनंतर सहा हजार दोनशे क्युसेक इतका झाला. भावी मुख्यमंत्री म्हणून मिरवून घेणाऱ्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणावर शब्दही कधी काढला नाही. अडीच वर्षांची सत्ता भोगताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजाला दिलेले सोळा टक्के आरक्षण घालवण्याचं महापापही केलं. त्यांनी महायुती सरकारनं काढलेल्या शासन आदेशावर बोलण्यापेक्षा आत्मपरीक्षण करावं असा सल्ला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. मंत्री विखे पाटील यांनी जनता दरबारच्या माध्यमातून प्रवरानगर इथं नागरिकांची भेट घेतली. मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी उपसमितीचे अध्यक्ष म्हणून बजावलेल्या यशस्वी भूमिकेबद्दल जिल्हा तसंच राज्यातून आलेल्या मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी आणि संघटनांनी सत्कार करून त्यांचं अभिनंदन केलंय.
शहरातील नॉर्दर्न ब्रँचवरील पाटबंधारे विभागाच्या जागेतील हनुमान मंदिरामागं असलेल्या एका बंद पडक्या घरात गोंदवणी येथील तरुणाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळला. बऱ्याच दिवसांपूर्वी त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली असावी असा संशय व्यक्त केला जातोय. गेल्या दोन महिन्यापासून सदर तरुण बेपत्ता झाला होता. याबाबत शहर पोलीस ठाण्यात मिसिंगची नोंद करण्यात आली आहे. महेश बाळासाहेब डोरले असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो बेपत्ता झाल्याबद्दल शहर पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल करण्यात आली आहे. काल श्री गणेश विसर्जनाची घाई सुरू असताना एक जण त्या ठिकाणी लघुशंकेसाठी गेला असता तिथं त्याला कुजलेला वास आल्यानं त्या खोलीत खिडकीतून झाकून पाहिलं असता त्याला कुजलेला मृतदेह दिसला. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सार्वजनिक मंडळाच्या मूर्तींचे गाडगे अमराई परिसरात असलेल्या विहिरीत विसर्जन करण्यात आलं, तर काही मंडळांना स्वतंत्र मिरवणूक काढत आपल्या गणेशाच्या मूर्तीचं तालुक्यातील शिरसाटवाडी येथील तलावात विसर्जन केलंय. चालू वर्षी पोलीस प्रशासनानं डीजे बंदी केल्यानं मुख्य मिरवणुकीत डीजे वाजला नाही. मात्र शहराच्या उपनगरात आणि ग्रामीण भागातील काही मंडळांनी डीजेचा खणखणाट केला. या वर्षीच्या उत्सवावर आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं सावट पडल्यानं अनेक मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या टी शर्ट आणि बनियनवर आपल्या नेत्यांच्या छबीचे फोटो झळकत होते. प्रामाणिकतेवर अधिकाऱ्यांची यशस्वी कारकीर्द अवलंबून असते. आपण चांगलं तर जग चांगलं हा निसर्ग नियम आहे. शासकीय सेवा काळातील चांगल्या कामांचा ठसा इतरांना प्रेरणास्त्रोत ठरत असतो. सेवा काळातील भूतकाळाचं स्मरण भविष्याच्या वाटचालीस पोषकच असल्याचं सहाय्यक उपवनरक्षक गणेश मिसाळ यांनी सांगितले. तिसगाव येथील वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल शेलार यांची बारामतीच्या परिवहन अधिकारपदी नियुक्ती झाली, त्यावेळी ते बोलले. बटेवाडी येथून अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस बाळगणाऱ्यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडून छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. त्यांच्या विरुद्ध आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. संदीप बंडू मरकड असं या आरोपीचं नाव आहे. बटेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमागं आरोपी संदीप मरकड हा गावठी कट्टा आणि काडतूस घेऊन उभा असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी जाऊन त्यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे पस्तीस हजारांचा देशी कट्टा आणि एक हजार रुपयांची जिवंत काडतूस मिळून आली. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
गणेश उत्सवानिमित्त शिर्डी नगर परिषदेनं आयोजित केलेल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जन मोहिमेला नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दिलाय. शहरातील नैसर्गिक जलस्रोत प्रदूषणमुक्त ठेवण्याच्या उद्देशानं उभारण्यात आलेल्या कृत्रिम विसर्जन केंद्रांवर एकूण तेराशे तीस गणेश मूर्तींचं सुरक्षित आणि शिस्तबद्ध पद्धतीनं विसर्जन करण्यात आलंय. शहरातील नद्या, विहिरी आणि नैसर्गिक पाणवठे प्रदूषित होऊ नयेत या हेतून नगर परिषदेनं दोन ठिकाणी विसर्जन केंद्राची स्थापना केली होती. यामध्ये कनकुरी रोड येथील श्री गणेश विसर्जन कुंड आणि State Bank of India colony येथील माजी वसुंधरा गार्डन या केंद्राचा समावेश होता. जामखेड तालुक्यातील नान्नज येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ काल तालुक्यातील समस्त आंबेडकरवादी समाजाच्या वतीनं जामखेड कडकडीत बंद ठेवून रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला प्रमुख उपस्थित ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र राज्य प्रवक्ते अरुण जाधव होते. या आंदोलनाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते विकी सदाफुले यांनी केलं होतं. यावेळी समता ग्रुपचे अध्यक्ष संतोष गव्हाळे, माजी नगराध्यक्ष निखिल घायतडक, सुरेखाताई सदाफुले, राजन समिंदर, रवी सोनवणे, किशोर कांबळे, अतिश पारवे, सचिन सदाफुले, सागर सदाफुले यांच्यासोबत तालुक्यातील भीम सैनिक आणि इतर पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आंबेडकरी समाजाच्या वतीनं पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांना निवेदन देण्यात आलं. या सर्व आंदोलनात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.